माझं काम एवढंच आहे की त्या माणसाला रिअलाईज करून द्यायचं की तुला ही इच्छा ही होऊ शकते की तू जागृत होऊ शकतोस. माझं एवढंच काम आहे की त्या लोकांना सांगायचं, मूर्छित अवस्थेत ज्या पद्धतीने तुम्ही जगता आहात याने आयुष्य सफल सुफल संपूर्ण होणार नाहीये. जर का करायचं असेल तर आधी जागे होऊन बघा. ज्याने झोपेचं सोंग घेतलंय. मी सांगितल्यानंतरही समोरचा माणूस कबूल करायला तयार नाही की मी निद्रेचं सोंग घेऊन आहे, मला निद्रा नाहीये, तुम्ही जागृत केलं. पण लोक दुसऱ्या क्षणाला त्यांच्या कम्फर्ट झोनमध्ये ही गोष्ट नेऊन टाकतात, मी झोपलेलो आहे म्हणून डिक्लेअर करतात.
अ, हे जे लोक आहेत जे मूर्छित अवस्थेत जगतायत किंवा ऑटोमॅटिकली जे चालू आहे त्या त्या प्रोसेसमध्ये फ्लो होत आहेत आणि आप- अ, तुम्हाला you know being into that position of training people and निर्देशित ध्यान अ, जे तुम्ही प्रॅक्टिस घेता त्या सगळ्या प्रोसेसमध्ये तुम्हाला जाणवत असेल की हा एक्स वाय झी व्यक्ती किंवा हे एक्स वाय झी जे काही लोक आम्ही पाहतो आजूबाजूला हे खरंच मूर्छित अवस्थेत आहेत किंवा हे खरंच बेशुद्धीत जगतायत, नुसतेच फ्लोमध्ये आहेत, त्यांना एकेका क्षणाचा अनुभवही घेता येत नाहीये. तर एक झालं तुमच्या पर्स्पेक्टिव्हनी त्यांच्याकडे पाहणं आणि ते रिअलाइज करणं. तुम्हाला जर का या अशा लोकांना अचानक एका ठिकाणी थांबवून जागा करायचा असेल तर तुम्ही त्यांना कस कसं जागा कराल?
सी, मी कुणालाच जागा नाही करू शकत. फंडामेंटली मी कुणालाच जागा नाही करू शकत. तो देव, तो शिव आणि ती शक्ती या जगात आहे, ते जागृत नाही करू शकत. ती इच्छा त्या माणसाच्या मनात जागृत व्हायला पाहिजे, त्याला भान आलं पाहिजे की मी बेशुद्ध. सो माझं काम एवढंच आहे की त्या माणसाला रिअलाइज करून द्यायचं की तू बेशुद्धीत आहेस. माझं काम एवढंच आहे की त्या माणसाला रिअलाइज करून द्यायचं की तुला ही इच्छा ही होऊ शकते की तू जागृत होऊ शकतोस. माझं एवढंच काम आहे की त्या लोकांना सांगायचं, मूर्छित अवस्थेत ज्या पद्धतीने तुम्ही जगता आहात याने आयुष्य सफल सुफल संपूर्ण होणार नाहीये. जर का करायचं असेल तर आधी जागे होऊन बघा. आणि जागे होऊन बघा म्हणजे काय, तर साधे साधे उदाहरणं द्यावी लागतात. तुम्ही डोळ्यांनी जे बघितलं त्याला तुम्ही काय करता, समोर एखादा माणूस आला, तो आवडता जर असेल तर लगेच तुमच्या चेहऱ्यावर प्रेम उमटतं, पण ते तुम्हाला दिसत नाही. तुम्हाला एखादा नावडता माणूस आला, तुमच्या चेहऱ्यावर लगेच तिरस्कार जन्माला येतो, पण तेही तुम्हाला दिसत नाही. मग तुम्हाला तुमच्या मनाचं हा जो भावभावनांचा खेळ आहे तो समजायला साक्षीभाव निर्माण करावा लागेल. सो तो साक्षीभाव म्हणजे काय, स्वतःकडेच पाहायचं, काय होतंय त्या प्रत्येक गोष्टीचं ऑब्झर्वेशन करायचं. सो या सगळ्या गोष्टी संपूर्णपणे श्वासाच्या स्वतःच्या ऑब्झर्वेशन पासून सुरू होतात आणि जेवढी निरीक्षण शक्ती वाढवत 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 यांना मदत करता येईल तेवढी वाढवत न्यायची. जसा तो साक्षीभाव तयार होतो.
तसा ते स्वतःला ओळखायला लागतात. अच्छा, मी आत्ता ह्याच्यामुळे संतापलो होतो. आहा, कळालं. अच्छा, ह्याच्यामुळे आत्ता माझ्या मनात प्रेमाचे एवढे भाव निर्माण झाले. आहा, कळालं. अच्छा, ह्याच्यामुळे मला आत्ता असूया, मत्सर वाटत होता. आत्ता मला त्याच्यामुळे जेलसी वाटत होती. हा awareness is the first stage की what you are doing in the current moment in time in the mind must be recognized by that party as a witness to that event. आणि जेव्हा हा विटनेस तुमच्यातला तयार होतो, तेव्हा तुम्हाला आपोआप कळायला लागतं, शुद्ध यायला लागते. मग ती आधी एक क्षण येते, मग ती दोन क्षण येते, मग थोडंसं तीस सेकंद लागतात, मग हळूहळू तो एक मिनिट यायला लागतो, मग हळूहळू ते पंधरा मिनिटं, मग हळूहळू तीस मिनिटं. असं म्हणतात की सात मिनिटं सतत जागृत राहिलात तर तुम्ही बुद्ध झालात. त्याच्यामुळे लोक काय, मी सुद्धा मूर्छित अवस्थेत जाणारच आहे, पण किती काळ आणि कधीच त्याचं भान येऊ नये, हे मात्र दुर्दैव आहे की नाही. म्हणून जेव्हा मी एक कोच म्हणून, एक गुरु म्हणून या लोकांकडे पाहतो, तेव्हा माझा अप्रोच अगोदर हा असायला पाहिजे की माझ्यामध्ये ती करुणा निर्माण व्हायला पाहिजे की मेरे साथ भी यही हुआ, तेरे साथ जो हो रहा है वो कुछ गलत हो नहीं रहा है. आणि याच्याही जर का पुढे गेलो तर तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक माणसाला अनकॉन्शियस कॉम्पिटन्स म्हणजे अचेतन प्रावीण्यापर्यंत पोहोचायची आस आहे. का बरं आस आहे? कारण ते कम्फर्ट झोनमध्ये येऊन पडतं, मग ते करायसाठी वेगळं काही करावंच लागत नाही. आणि दुर्दैवाने आपल्याला असं वाटतं की आपण श्वासे उत्तम घेतोय, आपल्याला असं वाटतं की आपलं मन हे खूप पवित्र आहे, आपल्याला असं वाटतं की आपले पंचेंद्रिय खूप जागृत आहेत. आपल्याला हा सगळा भ्रम तयार होतो की आपली कर्मेंद्रिय पण व्यवस्थित काम करतात. आपल्याला भ्रम तयार होतो की आपलं शरीर, आपली बुद्धी, आपलं मन, आपली चेतना सगळे आपल्या ताब्यात आहेत. पण प्रसंगी आपली भूमिका सुद्धा आपल्याला ओळखता येत नाही. प्रसंगी आपल्याला हेही कळत नाही की आपले बिलीफ्स काय आहेत आणि आपले व्हॅल्यूज काय आहेत. प्रसंगी आपल्याला हेही कळत नाही की आपल्यामध्ये अनलिमिटेड पोटेन्शियल्स आहेत, त्याचा आपल्याला उपयोग करायचा आहे. प्रसंगी आपल्याला आपल्या परफॉर्मन्सचं इव्हॅल्युएशन करता येत नाही हो. तुम्हाला काय सांगायचं? मग एवढी जर का बेशुद्धी असेल तर you just tell me, how can I contribute to someone ज्याने झोपेचं सोंग घेतलंय. मी सांगितल्यानंतरही समोरचा माणूस कबूल करायला तयार नाही की मी निद्रेचं सोंग घेऊन आहे, मला निद्रा नाहीये, तुम्ही जागृत केलं. पण लोक दुसऱ्या क्षणाला त्यांच्या कम्फर्ट झोनमध्ये ही गोष्ट नेऊन टाकतात, मी झोपलेलो आहे म्हणून डिक्लेअर करतात.
सो जागरण आणण्यासाठी या महाराष्ट्र भूमीमध्येच नव्हे तर या भारत भूमीमध्ये संत, महात्मे, ऋषी, महाराज सगळेजण काम करतायत. कधी कीर्तनाच्या स्वरूपात, कधी जागरणाच्या स्वरूपात, कधी मंत्रांच्या स्वरूपात, कधी कर्मांच्या स्वरूपात, कधी भजनांच्या स्वरूपात, कधी गाण्यांच्या अभंगांच्या स्वरूपात. परंतु माणूस आपलं अनकॉन्शियस रिदम पकडून बसलेला आहे. त्याला या कॉन्शियस रिदमवर यायचंच नाहीये. कॉन्शियस रिदमवर जर का तो आला तर तिथून माझं त्यांच्या आयुष्यातलं कंट्रीब्युशन सुरू व्हायची शक्यता आहे. ते मनात ती ज्योत पेटली पाहिजे, ते डिझायर उत्पन्न झालं पाहिजे की I don't want to live this powerless, hopeless, unconscious life. I want to live a powerful conscious life. जेव्हा मला हे तेजोमय, हे शक्तिशाली जीवन जगायची इच्छा निर्माण होईल आणि हे रिअलाइज होईल माझ्यासोबत राहत राहत, ध्यान गुरुच्या सहवासात राहत राहत, की अरे या सगळ्या माझ्यातच आहेत शक्ती आणि शिव दोन्ही, तेव्हा बाहेरचं भटकणं कमी होतं. लक्षात घ्या, प्राणी जसा आहार, निद्रा, मैथून आणि विहार एवढंच करतो, एवढंच करतो. मनुष्य तोच करतोय, कारण मनुष्य पण प्राणी आहे. म्हणून या मनुष्य प्राण्यांना प्राणी मात्रापासून मनुष्य बनवणं म्हणजे ध्यानाची गरज निर्माण करणं. और ये इश्क नहीं आसान, ते एवढं सोपं नाही आहे. आणि म्हणून जेव्हा मी आयुष्य सोपं करूया ही मोहीम सुरू केली, त्यावेळेस मला याची गॅरंटी हवी होती फ्रॉम विदिन की ध्यान किमान मला साधतंय, जागृती मला जमतीये, काही काळ का होईना दिवसातला मी जागृत अवस्थेत घालवतोय आणि त्याच्यामुळे माझं डिसिजन मेकिंग छान होतंय, त्याच्यामुळे मला मनशांती वाढली आहे, त्याच्यामुळे माझ्यातले सगळे तणावाचे चिन्ह नि-, निघून गेलेले आहेत. मला आता मस्तपैकी त्या तत्वाशी एकरूप समरूप होऊन जगायची रोज इच्छा जागृत होत चालली आहे. That is for everyone. तेही माणसं आहेत, मी माणसं आहे. तेवढंच काम आपण करत राहायचं.